शिरोळ तालुक्यातील दानोळी इथल्या करुणा मोरे हिचा 2017 साली चारित्र्याच्या संशयावरून गळा चिरून खून झाला होता. या गुन्ह्यातील संशयित संतोष मोरे याची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. मात्र या गुन्ह्याचे तपास अधिकारी दत्तात्रय कदम यांनी तपासामध्ये हलगर्जीपणा केल्याबद्दल त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे निर्देश जिल्हा पोलीस प्रमुखांना दिले आहेत, अशी माहिती इचलकरंजीतील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी दिली. शिरोळ तालुक्यातील दानोळी इथल्या संतोष मोरे याचा 2004 साली करुणा मोरे हिच्याशी विवाह झाला होता. लग्नाच्या 13 वर्षानंतर संतोष हा करुणाच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा छळ करू लागला. 28 मे 2017 रोजी या दोघांमध्ये भांडण झालं आणि या भांडणावेळी संतोषनं पत्नीचा सुरीनं गळा चिरून खून केला. या घटनेनंतर संतोष आपल्या मुलासह Kolhapur आतील शाहूपुरी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला. त्यानंतर संतोषला जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली. 14 फेब्रुवारी 2024ला सत्र न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू झाली. संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी प्रत्यक्ष पुरावा आणि परिस्थितीजन्य पुरावा सिद्ध होत नसल्याचा युक्तिवाद मांडला. बचावग्राह्य मानून न्यायालयानं संशयित संतोष मोरे याची निर्दोष मुक्तता केली आहे. मात्र संबंधित तपास अधिकारी दत्तात्रय कदम यांनी तपासामध्ये हलगर्जीपणा, निष्काळजीपणा केल्याबद्दल कदम यांच्या विरोधात कारवाईचे निर्देश जिल्हा पोलीस प्रमुखांना दिल्याचं ॲडव्होकेट बाणदार यांनी सांगितलं.